या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभा अनेक लढल्यानंतर या ठिकाणी पहिल्यांदाच ओपनमध्ये नगराध्यक्षपद घोषित झाल्यानंतर साताऱ्याच्या सर्वांगीण विकासासाठी नगरपालिकेतल्या संपूर्ण पद्धतीनं असलेल्या कामकाजाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी आणि भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी, कारण ही नगरपालिका जी आहे ही माझ्या जीवनामध्ये सगळ्यात पहिली माझी मातृसंस्था आहे. एक ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला मी इथं कामाला लागलो आणि मी माझ्या मनगटानं कामाला लागलो. मी कुणाचे हेवे हेवे दावे करून किंवा कुणाची चमचेगिरी करून मी कामाला नाही लागलो. त्यावेळेचे मंत्री त्यांच्याकडून आम्ही आदेश आणले आणि एक ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याण्णवला मी नोकरीला लागलो. ती नोकरी करत असताना इमानी आयतबारे मी नोकरी करत असताना ह्याच नगरपालिकेमुळं ह्याच नगरपालिकेमध्ये मी सौभाग्यवती अलंकृताजी बिचुकले यांचा प्रचार करतो असं दिसलं असं सांगून मला कामावरनं काढण्यात आलं. एवढी मोठी गोष्ट जर माझ्यावरती झाली असेल तर या मातृसंस्थेची शपथ घेऊन सांगतो, ज्यांनी माझ्या भाकरीवरती माझ्या पोटावरती लात घातली आता त्यांची पोटं भारतीय संविधानाच्या माध्यमातून मी फाडणार. या दोन दिवसात पत्रकार परिषद घेऊन सगळ्या गोष्टी मी बाहेर काढणार. ह्या नगरपालिकेतनं मला कुणी कामावरनं काढलं आणि ह्या नगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये किती खड्डे आहेत, किती त्या ठिकाणी लोकांना दुरावस्था आहे, पाण्याची बोंब आहे. मी ज्या ठिकाणी राहतो तिथं पाणी दुपारी बारा वाजता येतं आमच्या घरी, हे कंटिन्युअसली चालू आहे. ह्या गोष्टी डॉक्टर अभिजीत बिचुकले ज्या वेळेला नगराध्यक्ष होतील त्यावेळेला त्या पीठासन अधिकारी म्हणून नगराध्यक्ष बनल्यानंतर सातारच्या खऱ्या अर्थानं सितारा करण्यासाठी मी अर्ज भरलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेबांची, छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगतो, जे जे मी आत्तापर्यंत बोललो मी खरं आहे म्हणून मी आयुष्यात मागं राहिलो. सगळे खोटे लांडगे लबाड मोठे होतात. मी सत्यवादी आहे आणि मी सत्यवादी हरिश्चंद्र रामाला सुद्धा मानतो, म्हणून मी सगळं खरं बोलणार येणाऱ्या दोन दिवसांमध्ये. आणि सातारकरांना विनंती करतो, तुमचं जे मत आहे, हे बाबासाहेबांनी जी किंमत आहे, मताची किंमत ती प्रत्येक माणसाची सेम आहे. त्या ठिकाणी अंबानी सुद्धा शाही लावतात, शाहरुख खान लावतो, बच्चन लावतो, नरेंद्रभाई मोदी लावतात, मी सुद्धा मतदान करतो. तुमचं मत आता विकू नका. खऱ्या अर्थाने ही शेवटची संधी आहे तुमच्यासाठी. डॉक्टर अभिजीत बिचुकलेंच्या रूपामध्ये साताऱ्याचा सितारा होण्यासाठी नगराध्यक्ष द्या. कुठं दावणीला बांधलेला नगराध्यक्ष मुळीच नाही पाहिजे मला. आणि हे बोलायची ताकद मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे. राजा शिवछत्रपती माझ्या बरोबर आहेत, माझ्या साथीला आहेत. वैचारिक वारस म्हणून हा सातारा त्या ठिकाणी उच्च स्तरावरती नेणं हे माझं आद्य कर्तव्य आहे.
सातारचा नगराध्यक्ष कसा असावा याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नगराध्यक्ष कसा असावा तर त्याच्यामुळे मी माझ्याकडेच येईन, पूर्णपणे निर्व्यसनी. मी बडीशेप सुद्धा खात नाही, मी फक्त जेवण करतो, मी नॉनव्हेज सुद्धा खात नाही. ह्या सगळ्या गोष्टी दुनियाला माहीत आहेत. सुशिक्षित असावा, मी लॉ सुद्धा केलंय, म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठं शिक्षण काय घ्यायचंय? आणि ह्या नगरपालिकेमध्ये मी नोकरीला होतो, तिथं माझ्या पोटावरती पाय कुणी आणला?
निवडणूक लढतो म्हणून झालं हे ना. मग आता मी माझ्या मातृसंस्था, माझ्या मातेच्या अध्यक्षपदासाठी मी आलेलो आहे आणि संपूर्ण सुजाण नागरिकांना सांगतो, तुम्ही विकले जाऊ नका यार, तुमच्या मताची ताकद दाखवा एकदा तरी. मी लढतोयच ना नेहमी, नाहीतर मी टी व्ही आणि इंडस्ट्री, फिल्म इंडस्ट्री मला मोकळे आहे. मी तुमच्यासाठी आलो परत साताऱ्यामध्ये आणि सातारकर असल्याचा मला अभिमान आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, डॉक्टर बाबासाहेबांची भूमी आहे. आणि जाता जाता शब्देवरती सांगतो, जर मी नगराध्यक्ष होतो तर जिथं बाबासाहेब विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकले ती राजवाड्यावरची प्रतापसिंह हायस्कूल नावाची जी शाळा आहे त्याला मी बाबासाहेबांचं राष्ट्रीय स्मारक करणार.